मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पेडगाव या मैदानामध्ये. आज पेडगाव मैदानामध्ये कोणकोणते बैल दाखल झालेले आहेत आणि कोणकोणते पैरे आहेत ते पाहूया. नमस्कार, कुठून आलाय?
आटपाडी.
आटपाडी. आज लांबून आलाय बघा. काय वासराचं नाव काय आपले?
मुंगळा.
मुंगळा. मुंगळाचं आज नियोजन कोणासोबत केले मग?
पिंगळीच्या सुलतान बरोबर आहे.
होय, पिंगळी का आंधळी?
आंधळी, आंधळी.
आंधळीकराच्या सुलतान सोबत चांगलं नियोजन केले आज हा. तो गुलालाच असतो बैल काय. शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank you.
नमस्कार, कुठून आलाय? आपशिंग. कुठलं? रहिमतपूर आपशिंग. काय बैलाच नाव?
लाडक्या.
लाडक्या. आज लाडक्याचं नियोजन कोणासोबत आहे?
जायगावचा पहिला.
जायगावचा आहे का? रावण. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार हा. कुठून आलाय हो?
आम्ही इथलंच आहे, वडूच.
इथलंच आहे. काय नाव आहे बैलाचं?
अंजीर.
अंजीर. आणि त्याचं?
वाडग्या.
वाडग्या.
ती बैला म्हणजे ह्याचा आहे एक जण.
ह्याचं कोणासोबत नियोजन केलं अंजीरचं?
वाडग्या बरोबर आहे.
हीच जोडी पाहणार आहे?
हा.
होय. हे काय वासरू दुसरा आहे? मोठ्या मापाचं वासरू आहे. है ना, वाटणं झालंय. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय हो?
बनवडीवरून.
बनवडी. काय नाव ह्या वासराचं?
शंभू.
शंभू. आणि त्याचं?
सर्जा.
सर्जा. सोन्या. आज ह्यांचं नियोजन कसं केलंय?
दोघं गावचीच आहेत दोन.
गावचीच आहे ती. हीच पाहणार आहे गाडी.
सर्जाचा भाऊ.
होय, सर्जाचा भाव. हा, सोन्या सोन्या. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नाद आमचा साल महाराष्ट्राची धनाजी पिसाळ यांचा सर्जापूर मैदानात दाखल झालाय. नमस्कार.
नमस्कार.
आज कोणासोबत नियोजन केलंय त्याचं?
आज मंगेश महाराजांच्या वेतासोबत.
होय. आता गुलाल झाला का हो त्याचा एक तरी?
नाही, गटच काढते.
होय.
गुलाला भेटणं कसं असतं बघायला आज.
होय. हा, पाहायला नियोजन मोठं पैरे भेटणार का हो?
मोठं सर्वसामान्य, आपण सर्वसामान्य बैल लावतोय, त्यांना आपण नाव ठेवतोय, आपल्याला कोण द्यायचं मोठं?
हा. बराबर बराबर. सगळा वायदेव खेळ चाललाय.
वाय देव खेळ चाललाय.
आहे का नाही?
पैसे आणायचं कुठं?
बरोबर बरोबर. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाबा, कुठून आलाय तुम्ही?
पोरगा पोरगा.
कुठून आलाय तुम्ही?
खटाव.
खटाव.
हा.
आज ही वासरू आणले होय.
हा.
काय नाव आहे त्याचं?
येता.
वेताळ.
वेता.
आज कोणासोबत नियोजन केले?
ठीक आहे, काय पलीकडे.
पलीकडे आहे का?
मला काय माहिती.
चालतंय. नमस्कार दादा, कुठून आलाय? कोराळे. काय ह्या वासराचं नाव काय? सुंदर. आज कोणासोबत नियोजन केलंय सुंदरचं मग?
सागर ड्रायव्हर नियोजन केलंय.
बुध मधल्या सागर ड्रायव्हरांनी केले. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पहिलवान नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय हो?
पिलीवर आलो.
पिलिव. आज कुठला बैल आणलाय?
आज ही कटाप्पा म्हणून कोंड आहे आमचा.
कटाप्पा.
होय, कटप्पाचं किती मैदान आहे?
ही पाचवं मैदान आहे त्याचा.
पाचवं. गुलाल झाला का?
कुणाला 2-3 झालेला आहे त्याचा.
झालं होय. चांगला आहे हा. गावठी आहे गाव.
गावठी गावठी.
नाव चांगलं ठेवलंय कटप्पा.
ठेवलंय, आवडलं आमचा. दुसरा बारका भाऊ आहे, कुठे गेला ते पहिलवान आहे, त्याला वाटलं कटाप्पा ठेव म्हणून ठेवून टाकलं ना.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
माळशिरस.
माळशिरस, लांबून आलाय आज हा?
हो.
आज कुठला बैल आणला मग?
ह्यो भिंगी, गणेश फरतडे बघ.
भिंगी. ही भिंगी आहे का?
हा.
आज भिंगीचं नियोजन कोणासोबत केलं तुम्ही?
भिंगीचं नियोजन ती गणेश शेठ फरतडे बघवा त्याच्याकडून झालेला आहे.
हा.
पेडगावचा कुठला तर आहे.
पेडगावातलाच बैल आहे.
होंडा आहे.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय हो?
आंधळी.
आंधळी.
हा.
आंधळीकरांचा सुलतान. सुलतान आता गुलालात राहतोय कायम, आहे का नाही?
राहते की.
त्याच्यासोबत ती वासरू आहे होय?
नाही.
मग?
वासरू तिकडं बैल आहे पडेल.
होय, कुठला आहे आज त्याच्याबरोबर?
मुंगळा.
मुंगळा कुठला?
मुंगळाला कुठला आहे का, पण ते मुंगळा आहे.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, ठीक आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आज काय बादलला घेऊन आलाय?
होय.
आज बादलचं नियोजन कोणासोबत केलंय?
आज धनायचा ते संभा.
संभा सोबत आहे. मग चांगलं नियोजन आहे, आज भागातलं नियोजन आहे, आहे का नाही?
होय.
आता शेवट कुठल्या गुलाला राहिलेला हो बादल?
बादल ह्याच्या संभा भवानीनगर.
भवानीनगर मध्ये ना? पहिलवानचा आता झाला का वारा झाला का पहिलवान?
थोडासा जरा हे करते म्हणून.
हा. होय, चालतंय, शुभेच्छा भाऊ तुम्हाला. दादा काय हो बैलाच नाव ह्या?
टायगर.
टायगर.
हा.
त्याचं नियोजन कोणासोबत केलंय?
फायटर बरं आहे, भांडवडीत आदत.
होय.
हा.
टायगरचं कान हे केले, कातरले ते लहानपणी ना?
लहानपणी. हा.
कशासाठी कातरते तू?
शोसाठी का असताना.
शोसाठी. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
बाया कुठून आलाय?
भांडेवाडी.
भांडेवाडी. काय बैलाचं नाव काय ह्या?
फायटर.
फायटर. आज फायटरचं नियोजन बाया कोणासोबत केलंय?
फायटर.
हा, कोणता हो टायगर?
टायगर बरं. वर्धनगडचा.
वर्धनगडचा टायगर. किती मैदान आहे त्याचं?
आता झाले की आता 5-7 7 महिना झाले.
7 मैदान झाली का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय हा नवीन आहे का?
नवीन जीवनचा घेतला त्या दिवशी.
नवीन खरेदी केली. काय व्हायचं नाव?
पक्षा.
पक्षा. हा कुठून घेतला?
जीवन पासून, जीवन ड्रायव्हर.
होय.
त्या दिवशी पळालेला.
होय.
आणि ही आपल्या विजय अण्णाच्या नंद्या.
नंद्यासोबत पळाला.
हो, आरवाडी 2 नंबर.
तुम्ही पांढरीच बैल घेता काय?
खिल्लार आपल्याला आवड आहे म्हणतो.
होय. आज ह्याचं नियोजन कोणासोबत लावलंय?
आज घरचाच आहे भारत म्हणून.
भारत सोबत आहे. शुभेच्छा तुम्हाला. विठ्ठल नाना पण मैदानात आले ती. आज सरजाला आणलाय नाना.
आज हीच गाडी पाहणार आहे का? आज घरचीच गाडी पाहणार आहे सुंदर चिंती. आज हेच नियोजन कसं काय केलं हो नाना?
केला म्हणजे ह्याला त्याला हे करण्यापेक्षा
हा
पहिलं करून देणार म्हणजे पैसे खाते ती.
हा,
त्यापेक्षा म्हणलं आपण स्वतः काय काय लावित हो.
स्वतःच नियोजन करूया. आज ही गाडी पाहणार बरं का चांगली.
मॅनेजर पैसे खाते मध्ये.
मॅनेजर राहतेत ना?
लय मॅनेजर सरांच्या मागं मुकलं.
<laughs> पाहिला जुन्यातल्या काय राहिलं नाही नाना.
नाही नाही जुन्यातलं नाही, लय बेकार धंदा झाला. यो बैल मालक राहते ती, सांभाळणारी बाजूला राहते ती, कष्ट करणार राहते ती, बिगर कष्ट करणारे पैसे कमवून मोकळे होते.
हा, जोरात काम झालंय बघा.
वर टांगड्या करून मोकळी हो मालकांच्या.
होय, लय करा. शुभेच्छा नाना तुम्हाला. दादा नमस्कार. कुठून आलाय हो?
मोहम्मद अली.
मोहम्मदवाडी. ही कुठं आली?
हडपसर.
हडपसर, पुणे.
हा.
आज काय पक्षाला आणलाय? आज पक्षाचं नियोजन कोणासोबत केले हो?
पोलीस.
पोलीस दररोज करायचा का?
करांचा पोलीस.
होय. आज लय दिवसातून बाहेर काढलं हो पक्षाला. हा, आज लय दिवसातून त्याला बाहेर काढला. काय सांगायचं?
परवा दिवशी फायनल गेली
कुठली हो?
बोरला.
बोरला केली का तुमच्या भागात? चालतंय, शुभेच्छा. दादा नमस्कार. कुठून आलाय? भागायवाडी. होय. काय नाव आहे बैलाचं? चेतक. भागावाडीचा चेतक. चेतक आता गुलालात राहतो सारखा. आज कोणासोबत त्याचं नियोजन केलं? भारत सोबत आहे. मागल्या वर्षी तर एक नंबर केलेला. एक नंबर नाही, 7 नंबर केलेला भारतनं. पहिला गुलाल झालेला त्याला. चांगलं नियोजन खट्ट आहे मग आज तुमचं. शुभेच्छा तुम्हाला. बाया कुठून आलाय?
कुरवली.
कुरवली. कुठली कुरवली हो?
किती वडूच बसली.
वडूच बसली. काय नाव आपल्या बैलाच्या?
सुलतान.
सुलतान. सुलतानचं आज नियोजन कोणासोबत?
वासरू आहे ते ह्याच्या.
कुठलं?
शामगावचं वासरू आहे.
शामगावचं वासर आहे. आलं नाही वासरू अजून?
काय माहिती, आलं ना.
होय. सुलतानचे झाले गुलाल झाले कुठलं?
झाले ती.
कुठलं हो?
हो, कोरेगावचं ह्याचे झाले ती.
होय.
हो.
झालंय मजा. चांगला पळतोय बाई.
हो.
शुभेच्छा बाया तुम्हाला.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
गंगोतीवरनं.
गंगोती. काय हो बैलाच नाव आहे? चित्ता.
हा, चितार.
चित्तार बडाव बैल आहे.
हा, बडावा. ही ही बा ही नसलं नाही मैदान का घरी ऊस फोडतो आणि इथं एक नंबर करतो.
हा. होय. एक नंबर करतो.
हा, बघा की आता तुम्ही
पळणार ना?
बघा की तुम्ही बघा आणि मग मला अहो आता 13-14 नंबर आहे त्याचा.
किती नंबर केले होते ना आतापर्यंत? होय.
हा.
मोठं मोठं
मोठं मोठं मग अहो पण मैदानात सुद्धा पळतो.
होय.
हा, आदत वासरू बारक पिलू घेऊन सुद्धा पळतो.
बघू बघू आज काय होतंय.
आज बघा.
तेव्हा कुठला बैल आहे बघू, चला काय काळा आहे तेव्हा.
शर्दीचाच आहे, पण त्याचं सांगितलं तुम्हाला.
ह्यो टायगर आहे, ह्या सोबतच पाहिणार ना हा?
नाही, त्याला ही दुसरा बैल आहे.
हा, आदत आदत वासरू, आदत दुसरा मैदान आहे आज.
आज दुसरा, ह्या दोन्ही पण आजच वासर दोन्हीला पण.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
बघा तुम्ही आज कशी पळतात बैल. धन्यवाद.
भाई नमस्कार, कुठून आलाय? बारामती. लांबून आलाय आज हा?
हा.
काय वासराच नाव आहे?
वादळ.
वादळ आणि त्याचं शंकर.
हा.
आज ह्यांचं नियोजन कसं केलं?
नियोजन केले बापू बळींनी.
होय, त्यांनी बापून केले. बापू हीच गाडी पाहणार आहे. होय, खूप वर्षाचा अनुभव दिसतोय तुमचा.
अनुभव काय, पहिल्यापासून बैल झाले.
होय, ड्रायव्हर होता तुम्ही?
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गौतम भायांचा मॅगी आणि नखऱ्या पण मैदानात दाखल झालाय. आज भाया कोणासोबत नियोजन?
घरचीच गाडी.
हीच गाडी पाहणार आहे आज. लय दिवसात ना घरचं नियोजन.
हो, केलं म्हणलं फोन चांगला पळतोय.
हा.
इकडे तिकडे बघण्यापेक्षा आपलं घरची गाडी कशी पळते बघूयात.
हा,
हा, त्या हिशोबाने केले.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो. Thank you.
नमस्कार दादा, कुठून आलाय?
नमस्कार. मांडव्यात आलो.
मांडवे. कुठलं मांडव?
हे खटाव मांडवे.
खटाव मांडव. काय नाव या बैलाच नाव काय?
बैलाच ह्या बाजी आणि ह्याच माऊली.
बाजा आणि माऊली.
माऊली.
आज ह्यांचं नियोजन कोणासोबत केले मग? नियोजन माहित नाही होय आज?
नियोजन
त्यांनी केले होय. तुम्ही केले होय नियोजन?
कोरेगावचा बादल.
कोरेगावचा बादल आणि त्यासोबत
यासोबत देवा सातवडीचा.
सातेवाडीचा देवा. चांगलं नियोजन केलं, शुभेच्छा तुम्हाला. हे कुठलं गाव भैया?
मोराळ.
मोराळ. काय ह्या वासराचं नाव काय?
सम्राट.
सम्राट. आणि ह्याच टाग्या.
टाक्या. हा.
आज ह्यांच्यासोबत कुठली बैल पाहणार आहे ते?
हे दोन्हीच पळणार आहे.
हे दोन्ही? हे दोन्ही पण आदत असतील हे?
ह्यो दुसरा आहे, ते आदत आहे.
हे दुसरा आहे होय.
हो.
चालते चालते, चांगलं नियोजन आहे. घरचीच गाडी आहे ही?
नाही, ती धारेच आहे, ही मोराळचा.
होय, शुभेच्छा भैया तुला. भैया आज कुठून आलाय? हा, मलवडी.
मलवडी. हो.
कुठला आज हा रायफल घेऊन आलाय का?
हो.
चांगला रायफल घेऊन आलाय आज. हा? आज कुणासोबत नियोजन केलंय त्याचं?
घरचे जायचे.
घरची. त्याच्यासोबत कुठला आहे?
शिवा.
शिवा. अजून उतराव्यात चाललाय होय शिवा. शिवा उतरावायचं चाललाय मित्रांनो. शिवा, हा शिवा आहे का? ह्यो सोन्या. अजून म्हणजे तीन बैल आणले ते तुम्ही आज. हा? हा शिवा आहे का? त्या शिवासोबत नियोजन आहे. आणि ह्या सोन्याचं नियोजन कोणासोबत केले हो? पायरा बघायचा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा कुठल्या गावात आला?
दर्जा.
दरज आहे. आज कोणते बैल आणले?
आज एक बंटी आणलाय, मनी आणलाय.
हा.
हा काळा बंड आहे का?
हा, काळा बंड्या तो.
तो म्हणे आज कोणासोबत नियोजन आहे त्यांचं?
म्हणजे दुईचं पण तसं नियोजन केलेलं आहे, बंड्याचं नियोजन केलेलं आहे आदतला.
हा.
आणि तो पण आदतला पायऱ्यात आहे तो.
होय.
बंड्या इथं महाराष्ट्र केसरीला इथंच राहिला होता.
होय.
ह्याच फाटी.
कधी राहिलेला?
सातवाडीचं पहिलं मैदान झालं महाराष्ट्र केसरी, तिथं राहिलेला आहे ते मैदान.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, नमस्कार.
नमस्कार.
काय वासराच नाव?
सुलतान.
सुलतान पळशीकरांचा. आज कोणासोबत नियोजन आहे?
रान्ने आदत मध्ये.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.